की सह्याद्रीमध्ये, पर्वतांमध्ये, पश्चिमी घाटामध्ये, समुद्रामध्ये, दऱ्याखोऱ्यांमध्ये एक एक जागा अशी निवडलेली आहे की जी जागा या किल्ल्याला अभेद्य बनवते. आणि किल्ल्याची स्थापत्य रचना अशी आहे की सर्वसाधारणपणे कोणालाही या किल्ल्याचा दरवाजा देखील दिसत नाही. माची पद्धत जी वापरण्यात आलेली आहे तीही अनेकांना बुचकळ्यात टाकणारी आहे. आणि त्या ठिकाणी जी काही लष्करी आणि नागरी व्यवस्था आहे तीही अशा प्रकारे करण्यात आलेली आहे की कितीही बलाढ्य शत्रू आला तरी देखील तो शत्रू हे किल्ले जिंकू शकणार नाही. ज्यावेळी रायगडावर छत्रपतींचा राज्याभिषेक झाला, त्या राज्याभिषेकाच्या वेळी जो इंग्रजी वकील त्या ठिकाणी आला होता त्यांनी असं लिहून ठेवलं की फितुरी झाली नाही तर हा गड जिंकणं अशक्य आहे, अशा प्रकारची व्यवस्था या गडावर तयार करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, छत्रपती शिवराय येणारं संकट ओळखत होते आणि म्हणूनच त्यांना हे माहिती होतं की पुढच्या काळामध्ये या देशाला जर कोणी गुलाम बनवेल तर ते समुद्राच्या मार्गाने बनवू शकेल. हा समुद्री धोका ओळखणारे छत्रपती शिवराय होते आणि म्हणून त्यांनी जे समुद्री किल्ले बांधलेले आहेत आज इतक्या वर्षांनंतर देखील त्याला साधी भेगही जात नाही. इतक्या मोठ्या लाटा येतात, तुफान येतं, तरी देखील हे किल्ले जसेच्या तसे आहेत. आणि या किल्ल्यांनी आपला जो पश्चिमी किनारा आहे या किनाऱ्याला पूर्णपणे अभेद्य अशा प्रकारे त्या ठिकाणी तयार केलं. आणि इंग्रज असतील, पोर्चुगीज असतील, या सगळ्यांना छत्रपतींच्या परवानगीशिवाय या ठिकाणी प्रवेश मिळू शकला नाही. ही दूरदृष्टी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांकडे होती. आपण जर त्यांच्या लढाया बघितल्या तर प्रत्येक लढाईमध्ये त्यांची सामरिक शक्ती आपल्याला पाहायला मिळते. कशा प्रकारे त्या लढाईचं नियोजन त्यांनी केलं आहे, कमीत कमी सैनिकांमध्ये जास्तीत जास्त शत्रूवर आपल्याला कसं हल्ला करता येईल आणि कसं नुकसान करता येईल ही त्यांची शक्ती, किंवा लढाई कुठे झाली पाहिजे की जेणेकरून एक स्ट्रॅटेजिक ॲडव्हान्टेज हे आपल्याला मिळू शकतं, त्याचं योग्य नियोजन करून शत्रूला तिथे गाठणं.
या सगळ्या गोष्टी छत्रपती शिवरायांनी ज्या केल्या त्यामुळेच खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये स्वराज्याची स्थापना झाली. आणि छत्रपती शिवरायांचं याकरता आपण सगळे त्यांचे आभार मानतो किंवा या ठिकाणी आपलं दैवत मानतो, कारण तो असा काळ होता की ज्या काळामध्ये भारतामधले अनेक राजे आणि राजवाडे हे परकीयांचं मंडलिकत्व स्वीकारून त्यांच्याकरता काम करत होते. अशा परिस्थितीमध्ये आई जिजाऊंच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांनी शपथ घेतली स्वराज्याची आणि स्वराज्याची शपथ घेऊन त्या ठिकाणी इतक्या बलाढ्य शत्रूला नमवलं आणि हे नमवत असताना स्वराज्याची स्थापना केली. आणि स्वराज्याची स्थापना करत असताना हे छत्रपतींचं राज्य नाही आहे, हे श्रींचं राज्य आहे, हे रयतेचं राज्य आहे, अशा प्रकारचा लोकतांत्रिक विचार देखील या भारतामध्ये छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं रुजवला. आणि म्हणूनच आपल्याला माहिती आहे की साडेतीनशे किल्ले हे स्वराज्यामध्ये होते. एकदा छत्रपती असं म्हणाले की एकेका किल्ल्यावर जर आपण यांना झुंजवत ठेवलं तर दहा औरंगजेब आले तरी देखील आपल्या स्वराज्याला हे जिंकू शकणार नाही. अशा प्रकारची त्या ठिकाणी सगळी शक्ती आणि ताकद ही उभी केली होती. आजही आम्ही शिवनेरीवर किंवा रायगडावर कार्यक्रम करतो, त्या कार्यक्रमाकरता सामान न्यायचं असेल तर दमछाक होते, कसं सामान न्यायचं हे समजत नाही. आणि त्या काळामध्ये अनेक टनाचे दगड हे वरपर्यंत नेऊन त्या ठिकाणी अभेद्य अशा प्रकारची व्यवस्था ही छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आणि तशा प्रकारचे हिरोजी इंदुलकरांसारखे किंवा वेगवेगळ्या शास्त्रामध्ये पारंगत अशा प्रकारचे नेमके लोक हे निवडून जी व्यवस्था त्यांनी केली. आणि म्हणूनच आपण हे बघितलं, छत्रपतींना तर आयुष्य कमी मिळालं, त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मोठी झुंज दिली, पण औरंगजेबाला वाटायचं की यानंतर मात्र आता कोणी टिकणार नाही आणि आपण या स्वराज्याचा कब्जा घेऊ. पण त्यानंतर देखील मराठे लढत राहिले आणि शेवटपर्यंत औरंगजेबाची कबर झाली, पण या ठिकाणी स्वराज्य संपलं नाही. ही जी विजिगीषु वृत्ती या ठिकाणी छत्रपतींनी रुजवली होती आणि त्यातूनच मग पुढे अटकेपार झेंडा नेण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या मराठ्यांनी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ही जी काही छत्रपतींची सामरिक शक्ती होती, त्यांनी ज्या प्रकारे युद्धशास्त्र युद्धनीती तयार केली, जी पुढे मराठ्यांनी अशा प्रकारे वापरली की संपूर्ण देशामध्ये मराठ्यांचा बोलबाला झाला, त्याचा अभ्यास करणारं अध्यासन केंद्र हे देशाच्या राजधानीमध्ये आणि तेही जे एन यू मध्ये व्हावं, ही खरोखर आपल्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यासोबत मराठी भाषेचं अध्यासन देखील या ठिकाणी होत आहे. मराठी भाषा जी देशातली एक अतिशय प्राचीन भाषा आहे, खरं म्हणजे मराठी भाषेच्या संदर्भात ज्यावेळी हिला अभिजात भाषेचा दर्जा दिला पाहिजे अशा प्रकारची विनंती आपण केली आणि त्यावेळी मराठी भाषा अभिजात भाषा कशी आहे या संदर्भातले पुरावे सादर केले, त्यावेळी असं लक्षात आलं की या देशातल्या अतिप्राचीन भाषांपैकी एक मराठी भाषा आहे ज्याचे इतके पुरावे हे आपल्याला मिळाले. आणि देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी, मोदीजींनी आपली मागणी स्वीकारली आणि आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा त्या ठिकाणी दिला. मराठी नेहमीच अभिजात होती, पण शेवटी कधीतरी त्याला राजाश्रय हा मिळणं देखील गरजेचं असतं आणि त्याच्यावर राजमुद्रा लागणं देखील गरजेचं असतं. ते अभिजात भाषेच्या दर्जामुळे या ठिकाणी लागलं आणि आपल्या सर्वांकरता ही अतिशय अभिमानाची गोष्ट झाली. खरं म्हणजे राजमुद्रेचा विषय आला म्हणून मला हे देखील सांगितलं पाहिजे की छत्रपती शिवरायांची राजमुद्रा ही मोदीजींनी आपल्या नेव्हीच्या ध्वजावर त्या ठिकाणी अंकित केली आणि वर्षानुवर्ष जी इंग्रजांची राजमुद्रा होती ती काढून किंवा त्यांचं जे काही त्या ठिकाणी सिम्बॉल होता तो काढून ही राजमुद्रा त्या ठिकाणी लावली आणि आता मराठीची राजमुद्रा देखील या ठिकाणी लागलेली आहे. आणि म्हणूनच आता आमचे उदयजी जे म्हणाले ते अतिशय खरं आहे. या मराठी भाषेने आपल्या संपूर्ण भारताला समृद्ध केलेलं आहे. आजही मराठी साहित्य, मराठी नाट्यसृष्टी ही देशातली सर्वोत्तम आहे. किंबहुना मी जर असं म्हणेन की देशामध्ये ज्याला अलीकडच्या भागात थिएटर म्हणतात ते थिएटर जर कुठल्या एका भाषेने केवळ टिकवलंच नाही तर समृद्ध केलं असेल तर त्या भाषेचं नाव मराठी भाषा आहे आणि देशामध्ये सर्व लोक ही गोष्ट या ठिकाणी मान्य करतात. आणि म्हणूनच अशा या मराठीवर सगळीकडे संशोधन झालं पाहिजे आणि आता अभिजात भाषा झाली असल्यामुळे सगळ्या विद्यापीठांमध्ये त्याच्यावर संशोधन झालं पाहिजे, याकरता हे अध्यासन केंद्र या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि मला विश्वास आहे, शेवटी भाषा हे संवादाचं माध्यम आहे, भाषा विवादाचं माध्यम होऊच शकत नाही. भाषेच्या माध्यमातनं ज्ञानाचा खजिना आपल्यापर्यंत पोहोचतो. मातृभाषा ही महत्वाची आहेच. प्रत्येक मराठी माणसाला मराठीचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि मराठीचा आग्रह देखील आहे. तो स्वाभाविक आहे, योग्य आहे, अभिमान तर असलाच पाहिजे, पण त्यासोबत इतरही भारतीय भाषांचा अभिमान आम्ही बाळगला पाहिजे, हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. कारण ज्यावेळी आम्ही भारतीय भाषांचा तिरस्कार करतो आणि फक्त इंग्रजीचा पुरस्कार करतो, इंग्रजीला पायघड्या घालतो आणि भारतीय भाषांना विरोध करतो, त्यावेळी कुठेतरी दुःख होतं. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी आपला वाद हा मराठी की हिंदी असा नाही आहे. मराठी ही आहेच, मराठीशिवाय पर्यायच नाही आहे. मराठी माणसांनी मराठी स्वीकारलीच पाहिजे, पण मराठी सोबत भारतीय भाषा अशा प्रकारची आपली भूमिका आहे की मराठी असली पाहिजे आणि इतर भारतीय भाषा देखील आपल्याला आल्या पाहिजेत. आज तमिळ सारखी भाषा जी एक अतिशय प्राचीन भाषा आहे, या भाषेचं ज्ञान केवढं आहे, त्या भाषेमधलं साहित्य केवढं आहे, त्या भाषेमध्ये मगाशी राजराजेश्वर चोला यांचा तुम्ही उल्लेख केला, ज्या चोला डायनस्टीने एक हजार वर्षापर्यंत आपल्या संस्कृतीचा झेंडा बुलंद ठेवला, आम्ही त्यांच्याबद्दल जर शिकलो नाही तर आम्ही करंटे ठरू. आणि म्हणून त्याही भाषेचा स्वाभिमान आम्हाला का वाटू नये, कुठल्याही भारतीय भाषेचा अभिमान वाटला पाहिजे. आणि अर्थातच आपल्या स्वभाषेचा, आपल्या मातृभाषेचा अतिशय चांगला अभिमान हा आपल्याला वाटला पाहिजे. आणि म्हणूनच मी नेहमी असं म्हणतो की मराठी माणूस संकुचित विचार करू शकत नाही. याचं कारण छत्रपतींनी आपल्याला संकुचित विचार करायला शिकवलंच नाही. ज्ञानेश्वरांनी जे पसायदान मागितलं ते पसायदान संपूर्ण विश्वाकरता त्या ठिकाणी मागितलं आणि छत्रपती शिवरायांच्या या संपूर्ण विचाराने प्रेरित होऊन मराठ्यांनी कधी स्वतःचा विचार केला नाही, तर असे तू हिमाचल या संपूर्ण भारतामध्ये आपला संस्कृती, आपला झेंडा हा त्या ठिकाणी लागला पाहिजे आणि संपूर्ण भारत हा या ठिकाणी परकीय आक्रमकाकडनं गुलामगिरीतनं मोकळा झाला पाहिजे, याकरता मराठे लढले. आज आपल्याला माहिती आहे पानिपतची लढाई ही मराठ्यांची लढाई नव्हती. मराठ्यांनी त्यातनं अंग काढलं असतं तरी कोणी काही म्हटलं नसतं. पानिपतच्या लढाई करता या ठिकाणच्या बादशहानी मराठ्यांना सांगितलं, हा अहमदशाह अब्दाली आलाय, याला आम्ही थांबवू शकत नाही, तुम्ही याला थांबवण्याचा प्रयत्न करा. आणि मराठ्यांनी ते शिवधनुष्य पेलायचं ठरवलं. या ठिकाणी त्याला यमुने पार नेलं. यमुने पार जाऊन त्या ठिकाणी अहमदशाह अब्दालींनी मराठ्यांना पत्र लिहिलं की मला तुमच्याशी तह करायचा आहे. आणि काय तह करायचा आहे, तर तुम्ही तेव्हाचा पूर्ण पंजाब, म्हणजे पंजाब आताचा जो पूर्ण आहे पाकिस्तानासहित, तो पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान हे तीन प्रांत हे माझे आहेत, अहमदशाह अब्दालीचे आहेत, हे तुम्ही मान्य करा. उरलेला संपूर्ण भारत हा मराठ्यांचा आहे, हे मी मान्य करायला तयार आहे, अशा प्रकारचं पत्र लिहिलं. पण मराठे स्वतःकरता लढत नव्हते, त्या ठिकाणी स्वराज्याकरता लढत होते, या देशाकरता लढत होते, देवदेश आणि धर्माकरता लढत होते. त्यांनी ते झुगारलं आणि त्या ठिकाणी सांगितलं, एक इंच जमीन देखील तुम्हाला देणार नाही. या देशाची एक एक इंच जमीन ही आमची आहे, ही भारतीय संस्कृतीची आहे, ही आमच्या भगव्या झेंड्याखाली या ठिकाणी जी आमची संस्कृती आहे त्या संस्कृतीचं पाईक बनून या ठिकाणी आम्ही काम करू. आणि पानिपतला लढण्याकरता मराठे त्या ठिकाणी गेले. आणि खरं आहे की पानिपतच्या लढाईमध्ये आतोनात नुकसान हे मराठ्यांचं झालं, पण दहाच वर्षामध्ये त्या ठिकाणी शिंद्यांनी दिल्लीवर पुन्हा एकदा मराठ्यांचा झेंडा लावला आणि दिल्ली जिंकून दाखवली. ही खऱ्या अर्थानं आपल्या इतिहास आहे. आणि म्हणून देशाकरता लढणारा मराठी माणूस हा संकुचित विचार करू शकत नाही, तो छोटा विचार करू शकत नाही. मला असं वाटतं आज ही आनंदाची गोष्ट आहे की देशाच्या राजधानीमध्ये, ज्या राजधानीला वाचवण्याकरता अनेक वेळा मराठ्यांनी बलिदान दिलं, त्या राजधानीमध्ये आज हे मराठी अध्यासन या ठिकाणी होत आहे आणि तेही कुसुमाग्रजांच्या नावाने या ठिकाणी होत आहे. ही त्याही पेक्षा अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी जे एन यूला आणि विशेषतः कुलगुरू महोदया, मी आपलं मनापासून आभार मानतो. आणि आपण काळजी करू नका, आम्हाला इथली आताची शांती माहिती आहे, आधीची शांती माहिती आहे, पण शांती जी आल्यापासून जी शांती तयार झालेली आहे ती आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पाहिलेली आहे. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. काही लोकांना छत्रपती शिवरायांच्या नावाची ॲलर्जी आहे, पण असे लोक बोटावर मोजण्या इतके आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. हा देश कालही शिवरायांच्या नावाने ओळखला गेला, आजही शिवरायांच्या नावाने ओळखला जाईल आणि उद्याही शिवरायांच्या नावानेच ओळखला जाईल. कोणी कितीही त्याला विरोध केला तरीही या ठिकाणी छत्रपती शिवराय हे खऱ्या अर्थानं आमच्या स्वराज्याचे जनक होते आणि म्हणून ते आमचं दैवत राहतीलच. आणि म्हणून मी खरं तर आमच्या उदय सामंतजींचं मनापासून अभिनंदन करतो की उदयजी, तुम्ही स्वतः या संपूर्ण कार्यक्रमाकरता पुढाकार घेतला आणि कुलगुरूंसोबत सातत्याने चर्चा करून, आणि मला हे आत्ताच कळलं की त्यांनी तुम्हाला रागवलं देखील आहे, त्यांचा अधिकार आहे, गुरूंना रागवता येतं, त्याच्यामुळे ते सगळं करून तुम्ही हा संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी आज पार पाडलेला आहे आणि दोन्ही अतिशय उत्तम अध्यासनं आज या ठिकाणी सुरू झाली, त्याबद्दल तुमचंही मी मनापासून आभार मानतो. आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आता या कॅम्पसमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा देखील या ठिकाणी लागणार आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा म्हणजे केवळ शिल्प नसतं, ते एक जागृत अशा प्रकारची ती ऊर्जा असते की ज्याच्याकडे पाहिल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला देशाकरता या ठिकाणी बलिदान देण्याची इच्छा होते, आपल्या समाजाकरता काम करण्याची इच्छा होते आणि म्हणून हाही निर्णय या ठिकाणी झाला. त्याबद्दल तुमचे मनापासून मी अभिनंदन करतो. पुन्हा एकदा सन्माननीय व्ही सी, आपल्या कुलगुरू असतील, कुलसचिव असतील, सगळ्यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो आणि आपण या कार्यक्रमामध्ये आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय. अतिशय समर्पक शब्दांमध्ये तुम्ही मराठी भाषेचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सामरिक शक्तीचं वर्णन केलं, त्याबद्दल मनःपूर्वक आभार. रत्नजडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातूनी फिरे सरस्वतीची पालखी. या सुंदर ओळींतून मराठीची महती कवी कुसुमाग्रजांनी सांगितली आहे. जे एन यूतील कुसुमाग्रज मराठी अध्यासन केंद्रामुळे आपली मायबोली मराठी भाषा ही साता समुद्रापार पोहोचेल यात प्रश्नच नाही. कवी कुसुमाग्रजांना वंदन करून आपण आता कार्यक्रमाच्या समारोपाकडे वळूयात. मी प्राध्यापक अरविंद यल्लरीजी यांना आभार प्रदर्शनासाठी मंचावर आमंत्रित करते.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, माननीय उपमुख्य मुख्य उपमुख्य मुख्यमंत्रीजी, माननीय मंत्री साहेब, कुलगुरू मुख्यमंत्री म्हणलो मॅडम, कुलगुरू मॅडम आणि बाबाजी राजे भोसले आणि रजिस्ट्रार साहेब, तुम्हाला सर्वांना हे बघून आनंद झाला असेल की भाषा, संस्कृती, साहित्य आणि साहसाची धनी असलेली अशी महाराष्ट्राची जमीन आणि त्यात छत्रपती महाराजांनी जन्माला घातलेला इतिहास आणि घातलेली स्वराज्याची घडी याचा आता तुम्हाला मूर्त स्वरूपात दोन केंद्र पाहायला मिळत आहेत. छत्रपती शिवाजी रा महाराजांच्या नावानं एक केंद्र आणि कुसुमाग्रजांच्या नावाने एक केंद्र तुम्हाला मूर्त स्वरूपात पाहायला मिळत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये जे एन यूने या दोन केंद्रांसाठीचा सातत्याने पाठपुरावा केला. त्याच्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयांकडून आम्हाला खूप महत्त्वाची मदत झाली आणि आता जे मंचावर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आणि मंत्री महोदयांनी जे सांगितलं ते सगळ्यांसाठीच खूप आनंददायी आहे आणि खूप उत्स्फूर्तदायी गोष्ट आहे.
या कार्यक्रमाला जे उपस्थित नाहीत दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे, सोबतच मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील आणि मंत्री महोदय शेलार यांनीही सातत्याने जे एन यूला आणि या केंद्र उभारण्यासाठी महत्त्वाची मदत केली. त्या सर्वांचं मला मनापासून आभार व्यक्त करावेसे वाटतात. शांतिश्री मॅडम पुण्याच्या आहेत, मीही पुण्याचा आहे, त्याही जे एन यूच्या आहेत, मीही जे एन यूच्या जे एन यूचा आहे. मॅडमने सांगितलं बोलायचे आहे पण बोलणार नाही. कोणी काय सांगू मॅडम, तुम्हाला काम करायचं आहे आणि ते मी करत राहणार. त्याच्यामुळे एक जो धडाडीने एक निर्णय घेण्याची क्षमता असते आणि ती जे पाठपुरावा करण्याचा एक जे वेड लागतं, तर मॅडमने सगळ्यांच्या अंगात इथे रुजवलेलं आहे. माननीय मुख माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जे पाहिलं आणि जे शांततेचं वातावरण सांगितलं हे फक्त कुलगुरूंच्या इनिशिएटिव्हमुळे शक्य झालं. आणि जे आपण दोन सेंटर उभे करणार आहोत त्याच्यासाठीची जी मदत तुम्ही सांगितली आहे, त्याच्यासाठीचं जे तुम्ही आश्वासन दिलं आहे ते आम्हाला सर्वांना स्फूर्तिदायी आहे. सर्वात महत्त्वाचं मला इथे सांगायचं आहे, या संपूर्ण कामात जी महत्त्वाची भूमिका बजावली जे बजावतात असे महाराष्ट्रातले सर्व पदाधिकारी, मंत्रालयातील अधिकारी, त्यातल्या त्यात जे एन यूतील अधिकारी आणि जे एन यूचं जे प्रशासन आहे यांनी सर्वात महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे. त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. सोबतच जे एन यूमधील जे प्राध्यापक आहेत, प्राध्यापक वर्ग आहे, शिक्षक वर्ग आहे आणि जे रिसर्चर्स आहेत आणि स्टुडंट्स आहेत, त्यांनी सातत्याने दिलेलं पाठबळ आणि व्यक्त केलेला आम्हाला एक आधार आहे, त्याच्याबद्दल पण मला मनापासून आभार व्यक्त करावेसे वाटतात. सर्वात महत्त्वाचं जे शिवाजी महाराजांचा जे आपण पुतळा पाहिला त्याचे जे डोनेशन केलेलं आहे श्री मिलिंदजी कांबळे यांचं पण मला मनापासून आभार व्यक्त करावेसे वाटतात. जे अधिष्ठाता आहेत, जे महत्त्वाचे अधिकारी आहेत, ज्यांनी हे काम करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली, त्याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचे जे माझे सहकारी आहेत डॉक्टर जगन्नाथन, धडाडीचा आणि कणखर माणूस आहे तो, सगळी कामं करून घेणारा माणूस आहे तो, कारण आम्ही दोघेही मॅडमचे स्टुडंट्स आहोत. त्याच्यामुळे leadership plays an important role to shape future generations. सर्वात शेवटी मुख्यमंत्री साहेब, आदरणीय मंत्री महोदय बाबाजीराजे भोसले आणि रजिस्ट्रार साहेब, तुम्ही पाहिलं असेल जो एक एक प्रकारची तुम्ही एक फेनोमेना सुरू केला आज आणि जो तुम्ही एक पायंडा पाडत आहात तो इथे थांबणार नाही. मला तुम्हाला आश्वासन द्यावं असं वाटते, दोन्ही सेंटर्सचं भविष्य खूप उज्ज्वल आहे जे एन यू कॅम्पसमध्ये आणि आम्ही तो पुढे नेणार कुठल्याही परिस्थितीत आणि जे एन यूमध्ये मराठीचं आणि महाराष्ट्राचं नाव नेहमी पुढे ठेवणार. Thank you so much.
ज्या रांगड्या मातीतून हिंदवी स्वराज्य आकारास आले त्या वंदे मातरमनी आपण आजच्या कार्यक्रमाची सांगता करूयात.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां, सस्यश्यामलां मातरं, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी, सुहासिनी सुमधुरभाषिणी, सुखदां वरदां मातरं, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्.
इथे जमलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांचे, शिक्षक वर्गांचे, विद्यार्थी मित्राचे, पत्रकार बंधूचे आणि प्रेक्षकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. प्रेक्षकांना विनंती आहे की बाहेर हाय टीचं आयोजन करण्यात आलेले आहे, सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा आणि कार्यक्रम संपल्याची औपचारिक घोषणा करतो. धन्यवाद, धन्यवाद.